लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. बँकेमध्ये तुमच्या खात्यात पैसे जमा होणार. अजितदादाशी बोलून त्या ठिकाणी मुनगंटीवार आता स्पष्ट केले की 2100 रुपये जे आहेत ते महिलांच्या खात्यात जमा करणार. कधी जमा करणार आहे स्वतः त्या ठिकाणी मुनगंटीवार काय म्हणले तुम्ही पहा आणि आपल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी स्वतः व्यक्तिगत अजितदादांशी चर्चा केली आणि आता EPC अपेक्षित आहे 1-2 दिवसामध्ये आणि लाडक्या बहिणींचा हप्ताही या म्हणजे खरं तर 2-3 दिवसात देऊ असं अजितदादा म्हणाले, पण आता या सर्व कामात व्यस्त असले आणि थोडेसे काही टेक्निकल आर्थिक ज्या काही गोष्टी आहेत, पण कुठेही मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तमाम लाडक्या बहिणींना हे आश्वस्त करू इच्छितो की आपल्याला हे पैसे पोहोचतील.
साम टीव्हीला सुद्धा ही संपूर्ण बातमी आहे. त्यामुळे येत्या 2 ते 3 दिवसामध्ये राहिलेल्या ज्या लाडक्या बहिणीचे सगळे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. स्वतः अजितदादा पवारशी त्यांचं बोलणं झालेलं आहे आणि म्हणजे जे काय महिलांची नावं वगळले जाणार होते, अजिबात कोणाचे नाव वगळले जाणार नाहीत. कारण आत्तापर्यंत जसे तुम्हाला पैसे आले तसे इथून पुढेपर्यंत येत राहणार आहे. परंतु संजय गांधी हा एक महत्त्व तिथं पर्याय आहे. संजय गांधीमध्ये ज्या ज्या महिला आहेत ऑलरेडी त्यांना पैसे नाही मिळणार, बाकीच्या सगळ्या महिलांना आहेत सगळे पैसे तुमचे जमा होणार. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा, कारण अनेक महिला खूप दिवसापासून वाट बघताय की 6वा हप्ता कधी येणार आहे, 6वा हप्ता कधी येणार आहे. तर त्या सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आहे की तुमचा 6वा हप्ता हे येत्या 1 ते 2 दिवसामध्ये म्हटले, त्यांनी 2 ते 3 दिवसात म्हटले तर नक्की तुमच्या खात्यात जमा होईल. त्यामुळे काळजी करू नका. जसं अर्थ खातं तिथं पैशाचं ऑलरेडी त्यांनी मंजूर केलेले पैसे तुमचे 6व्या हप्त्याचे ऑलरेडी झालेत मंजूर, फक्त देणं बाकी आहे. तर तुमचे राहिलेले पैसेसुद्धा येतील, जसं मुनगंटीवारने या अगोदरसुद्धा स्पष्ट केलं होतं. आणि आता त्यांचं म्हणणं अर्थ खातं अजितदादाकडे आहे, त्यांच्याशी बोलणं झालं आहे. अजितदादा एक 2-3 दिवसात म्हटले होते, काही टेक्निकल इश्यू असेल, परंतु नक्की तुम्हाला पैसे येतील. जसं आत्ता सांगितलं आहे तसं उद्यासुद्धा तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. संपूर्ण लाडक्या बहिणी खूप दिवसापासून ताटकळत आहे, आज येणारे, उद्या येणारे, परवा येणारे, दुपारी येणारे, 5 वाजता येणारे, 4 वाजता येणारे, सगळ्या तारखा आत्तापर्यंत जशा फेल झाल्या तशा फेल झाल्या. परंतु आता मुनगंटीवारनी स्पष्ट केलं आहे की मी जे अर्थ खातं ज्यांच्याकडे आहे अजितदादा पवार त्यांना बोललो आहे आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की 2 ते 3 दिवसामध्ये हे जे पैसे ते जमा होतील. त्यामुळे नक्की तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. नवीन फॉर्मच्या संदर्भात सुद्धा नवीन जसं स्टेटमेंट येईल तर नक्की तुम्हाला माहिती मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यामुळे धन्यवाद आणि सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करा, आवडत नक्की लाईक करा.